माझे नाव तेजश्री देवेंद्र पाटील, जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा रांजणे, तालुका वेल्हे, जिल्हा पुणे. आज मी गणित विषयामधला घटक संख्याज्ञान हा शिकवणार आहे. इयत्ता तिसरीचा वर्ग आहे आणि उपघटक आहे तीन अंकी संख्यांचे वाचन व लेखन. आपण शतकाची संकल्पना यापूर्वी शिकलेलो आहोत. तीन अंकी संख्या सुद्धा आपण त्यामुळे कशा प्रकारे त्याची ओळख आहे ती शिकलेलो आहोत. आज आपल्याला तीन अंकी संख्यांचं लेखन आणि वाचन करायला शिकायचे. त्यासाठी आपण आपल्या गणित पेटीमधलं हे एक साहित्य वापरणार आहोत आणि त्यानंतर आपण एक खेळ घेणार आहोत. तुम्हाला सर्वांना शतकाची ओळख आहे ना? यापूर्वी आपण दोन अंकी संख्या शिकलो, त्यानंतर आपण शतकाची ओळख शिकलो आणि शतकाच्या ओळखीनंतर आपल्याला आता तीन अंकी संख्या शिकायची. आता तुम्हाला इथे कोणता आकार दिसतोय रे? भौमितिक आकार त्रिकोण. त्रिकोणाला किती कोपरे, किती शिरोबिंदू असतात सांगा मला. तीन असतात. आणि त्याप्रमाणे इथं तीन अंक लिहिलेले आहेत. कोणकोणते अंक लिहिलेत रे?
1, 2, 3.
या तीन अंकांचा वापर करून आपल्याला एक तीन अंकी संख्या तयार करायची आहे. आता ही संख्या सांगा बरं, कोणती तयार झाली?
321.
छान, तुम्हाला तीन अंकी संख्यांचं वाचन करता येत आहे. आता त्याचं लेखन करायचंय. आपल्याला ही संख्या अक्षरामध्ये लिहायची आहे. 321. सर्वांना असं तीन अंकी संख्यांचं वाचन आणि लेखन करता येतं का? कोणाकोणाला येतं? हात वर करा. छान. आता त्याप्रमाणेच आणखी एक आपल्याकडे साहित्य आहे, त्यावर वेगळे अंक आहेत. वाचा बरं, हे अंक कोणते आहेत?
4, 6, 7.
या तीन अंकांचा वापर करून तीन अंकी संख्या कोण तयार करेल तुमच्यापैकी? शुभ्रा, तू सांग.
476.
476. छान. शुभ्राने 476 ही संख्या सांगितली आहे. मग सांगा बरं मला, शतकाच्या घरात कोण येणार?
4.
76 म्हणजे सातावर 6. या संख्येचं अशा प्रकारे आपण अक्षरामध्ये लेखन करायचं. त्यानंतर आपल्याकडे आणखी एक साहित्य आहे, त्यावर सुद्धा वेगवेगळे अंक आहेत. हा कोणता अंक आहे श्रावणी?
3.
ईश्वरी?
5.
आणि स्वराली?
4.
4. या तीन अंकांचा वापर करून एक तीन अंकी संख्या सांगा बरं. रुद्र सांग. रुद्र.
534.
534. छान. 534 म्हणजे शतकाच्या घरात कोण येणार?
5.
आणि 34 म्हणजे कितीवर किती?
3 4.
4. या संख्यांचे समोर अक्षरात लेखन करता येतं तुम्हाला? छान. आता आपल्याला त्याप्रमाणेच एक खेळ खेळायचा आहे. शतक असल्यावर मी पाठी तशी थाप देणार आणि दशक असल्यावर टाळी वाजवणार, एकक असेल तर चुटकी वाजवणार. तुम्ही ओळखायची हा संख्या.
सांगा, शतक किती झाले? दोन शतक
तीन दशक.
तीन दशक. मग कोणती संख्या तयार झाली रे? दोन शतक तीन दशक एक एकक. कोणती संख्या तयार झाली?
231.
असा खेळ मधल्या सुट्टीमध्ये तुम्ही सुद्धा खेळायचा बरं. जर शतक असेल तर पाठीमध्ये थाप द्यायची आणि जर दशक असेल तर टाळी वाजवायची आणि एकक असेल तर चुटकी वाजवायची. आवडला तुम्हाला खेळ? आणि त्यावरून मित्राला संख्या ओळखायला सांगायची. आता तुम्हाला हा गृहपाठ आहे, या संख्यांचं तुम्ही समोर अक्षरात लेखन करायचं. समजलं? सगळ्यांना समजलं का तीन अंकी संख्यांचं वाचन आणि लेखन? ओके, धन्यवाद.